नारायण राणेंचा जो प्रश्न आहे, पण त्याच्या आधी उद्धव ठाकरेंपर्यंत हा निरोप गेला आहे का? त्यांना हे मान्य आहे का?
खरं तर अशा प्रकारच्या आघाड्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सातत्यानं होत असतात. तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहता, हे काय नवीन काही नाही आहे. कोणाचा तरी बंदोबस्त करण्यासाठी मतांची त्या ठिकाणी विभागणी होऊ नये, सगळे विरोधक त्या ठिकाणी एकत्र यावे आणि एक संघपणे एक दिलाने लढावे, हाच या सगळ्या निवडणुकीच्या लढाईमागचा
हा जो पॅटर्न आहे तुमचा कणकवलीचा, त्याच्याविषयी आपण आता चर्चा केली, तो कसा काय अस्तित्वात आला?
आणि एकास एक असा एक सक्षम पर्याय जर आपण समोर निर्माण केला तर हे जे काय सत्ताधारी आहेत त्या सत्ताधाऱ्यांचा पराभव होऊ शकतो. आणि म्हणून हा पॅटर्न, कणकवली पॅटर्न खऱ्या अर्थानं या शहरामध्ये उदयास आला.
पण आता ही जी काय तुम्ही नवीन आघाडी तयार केली आहे याच्यामध्ये निलेश राणेंचा तुम्हाला फुल सपोर्ट आहे. तुम्ही दोघांचा कसं जुळवून घेतलं याच्यामध्ये?
की आपणही याच्यामध्ये या, कारण एवढा मोठा भ्रष्टाचार या शहरामध्ये सुरू आहे, एवढा मोठा दहशतवाद, म्हणजे प्रत्येक माणसाला साध्या साध्या दाखल्यासाठी, बांधकामच्या परवानगीसाठी किंवा ज्या जमिनी आहेत इथल्या मोक्याच्या, ह्या लाटण्याचा प्रयत्न,
पण तुमचे कार्यकर्ते ज्यांच्या विरोधात आजपर्यंत लढले त्यांच्यासोबतच काम करणं हे त्यांचं खच्चीकरण नाही का?
आणि त्याच्यातनं हे लोकांनी असं ठरवलं की पक्ष सगळे बाजूला ठेवूया पण या सत्ताधाऱ्यांचा बंदोबस्त आम्ही करूया, हा विचार महत्त्वाचा आहे.
Story.comच्या आणि gav chavdiच्या या नव्या व्हिडिओत तुम्हा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र दौरा करताना मी आत्ता कणकवलीमध्ये आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक इथे लागली, नगरपंचायतीची निवडणूक कणकवलीत आहे. मात्र कणकवलीच्या पॅटर्नची चर्चा ही राज्यभर आहे आणि ज्यांच्यासाठी हा पॅटर्न बदलला आहे ते संदेश पारकर माझ्यासोबत आहेत. ज्यांच्यासाठी सगळे पक्ष एकत्र आले ते संदेश पारकर आत्ता माझ्यासोबत आहेत. बऱ्याच गोष्टी आहेत कणकवलीतल्या, मी त्यांना विचारणार आहे. हा जो पॅटर्न आहे तुमचा कणकवलीचा, त्याच्याविषयी आपण आता चर्चा केली, तो कसा काय अस्तित्वात आला असा अचानकच?
या शहरामध्ये जे सत्ताधारी आहेत या सत्ताधाऱ्यांचा जो कारभार आहे हा कारभार भय आणि भ्रष्टाचार अशा पद्धतीनं सुरू आहे.
हां.
आणि या शहरातली सगळी जनता त्या सगळ्या कारभाराला त्रस्त झालेली आहे, कंटाळलेली आहे. आणि म्हणून जनतेतनं एक उद्रेक आहे की या सत्ताधाऱ्यांच्या विरुद्धामध्ये जर आपण सगळे विरोधी पक्ष एकत्र आलो, कुठंतरी या मतांची जी विभागणी आहे ती विभागणी होऊ देऊ नये आणि एकास एक असा एक सक्षम पर्याय जर आपण समोर निर्माण केला तर हे जे काय सत्ताधारी आहेत त्या सत्ताधाऱ्यांचा पराभव होऊ शकतो. आणि म्हणून हा पॅटर्न, कणकवली पॅटर्न खऱ्या अर्थानं या शहरामध्ये उदयास आला.
तुम्ही एक कट्टर राणे विरोधक म्हणून ओळखले जातात कदाचित, पण आता ही जी काय तुम्ही नवीन आघाडी तयार केली आहे याच्यामध्ये निलेश राणेंचा तुम्हाला फुल सपोर्ट आहे. तुम्ही दोघांचा कसं जुळवून घेतलं याच्यामध्ये?
मी तर ज्यावेळी सर्व पक्षीय किंवा शहर विकास आघाडी करण्याचा प्रयत्न केला तेव्हा मी सगळ्याच पक्षांना आवाहन केलं होतं, भारतीय जनता पार्टीला पण मी सांगितलं होतं की आपणही याच्यामध्ये या, कारण एवढा मोठा भ्रष्टाचार या शहरामध्ये सुरू आहे, एवढा मोठा दहशतवाद, म्हणजे प्रत्येक माणसाला साध्या साध्या दाखल्यासाठी, बांधकामच्या परवानगीसाठी किंवा ज्या जमिनी आहेत इथल्या मोक्याच्या ह्या लाटण्याचा प्रयत्न आणि त्याच्यातनं करोडो रुपयाची संपत्ती या सगळ्या सत्ताधाऱ्यांनी आपल्याकडे जमा केलेली आहे. आणि याचा जो म्हणजे विकास जर जो व्हायला पाहिजे होता तो विकासापासून पूर्ण शहर हे उपेक्षित आहे, कुठलाही विकास शहरामध्ये झालेला नाही. आणि पण त्या विकासाच्या गोंडस नावाखाली मात्र त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार हा या सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. आणि म्हणून या सत्ताधाऱ्यांना बदलायचा आहे, या सत्तेमध्ये परिवर्तन करायचं आणि म्हणून या परिवर्तनाला सज्ज व्हा ही साध ही शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी मी घातली आणि त्याला तितकाच प्रतिसाद सगळ्याच पक्षांनी आपले राजकीय पादत्राणे बाजूला ठेवली आणि कुठंतरी हा भ्रष्टाचार थांबवला पाहिजे. हे जे काही शहरामध्ये असलेलं भय आहे, भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली हा नारा कणकवलीवासियांचा आहे.
पण या सगळ्यामध्ये नारायण राणे यांची भूमिका काय तुमच्यापर्यंत पोहोचली?
मी मगाशीच आपल्याला म्हणालो की हा कोणा व्यक्ती विरोधाचा संघर्ष नाही आहे किंवा कुठल्या राजकीय नेत्याचा संघर्ष नाही. कणकवली नगरपंचायतीमध्ये गेल्या 8 वर्षामध्ये म्हणजे प्रत्येक शहराला एक 50 कोटीचा निधी दरवर्षी येतो. 8 वर्ष झाली, 400 कोटी रुपयाचा निधी या शहरामध्ये खर्च झालेला आहे. त्याच्यातली 5 वर्ष ही सत्ताधाऱ्यांची सत्ता म्हणून होती आणि आता प्रशासकीय राजवटीमध्ये सुद्धा हे 3 वर्ष हेच लोक या ठिकाणी या शहरावर सत्ता करतायत. म्हणजे 8 वर्षामध्ये जे काही 400 कोटी रुपये सरकारचे आले ते सुविधांवर खर्च न होता, विकासावर न खर्च होता, नेमके कोणाच्या घरात गेले, कोणाचा विकास झाला आणि म्हणून हा उद्रेक जनतेमध्ये त्या ठिकाणी झालेला आहे की अशा प्रकारचे सत्ताधीश आपण सत्तेवरनं खाली त्या ठिकाणी उतरले पाहिजे. आणि कणकवली शहर एक या जिल्ह्यातलं, या राज्यातलं एक महत्त्वाचं शहर आहे. राजकीयदृष्ट्या आहे, सामाजिकदृष्ट्या आहे, आध्यात्मिकदृष्ट्या आहे, सांस्कृतिकदृष्ट्या आहे. आणि या शहराचा जो लौकिक आहे, हा लौकिक सगळ्या क्षेत्रावरचा हा लौकिक पुन्हा त्या ठिकाणी प्रस्थापित करावा. कारण शहराची जी जडणघडण आहे ही काही या सत्ताधाऱ्यांमुळे घडलेली नाही. अनेक कर्तृत्वान व्यक्तिमत्वांचा जे योगदान आहे या शहराच्या जडणघडणीकरता किंवा शहर घडवण्याकरता ते योगदान लक्षात घेतलं पाहिजे. खरं तर ही परमपूज्य भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे, स्वयंभू रवळनाथाची ही भूमी आहे, आप्पासाहेब पटवर्धनांची ही कर्मभूमी आहे आणि म्हणून त्याला साजेसं काहीतरी काम या शहरामध्ये व्हावं. आणि जनता जी भयभीत झालेली आहे, जी जनता भ्रष्टाचाराला त्या ठिकाणी तिला सामोरं जावं लागतं आहे आणि हा जो काय एक हुकुमशाही या शहरामध्ये जी या सत्ताधाऱ्यांची आहे त्या परिवर्तनाला सत्ता जनतेनं साथ द्यावी हा विचार घेऊन आम्ही त्या ठिकाणी लढतोय. आणि एवढा प्रतिसाद, एवढा पाठिंबा जनतेचा मिळतोय की छोट्या छोट्या रॅलीमध्ये सुद्धा शेकडोच्या संख्येने लोक त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. सारे पक्ष विसरून एकत्रपणे एक दिलानं या निवडणुकीच्या प्रचाराला सामोरे जात आहेत. 2 तारीखला मोठ्या मताधिक्यानं म्हणजे मतदान होईल या शहरातलं आणि 3 तारीखला विजयाचा गुलाल शहर विकास आघाडी म्हणून या शहरावर त्या ठिकाणी आम्ही नक्की उधळू.
nilesh rane यांनीच त्यांच्या भावाच्या विरोधात ही सगळी मोड बांधली आहे. म्हणजे त्यांच्या भावाचं जे काम या शहरात होतं, त्यांनी म्हणावा असा विकास केला नाही किंवा त्यांच्याकडून जे काही होत होतं ते पुरेसं नाही, असं यातून दिसतंय, कारण त्यांच्या भावानेच त्याची मोड बांधली आहे.
नाही, माझं असं म्हणणं आहे की या शहराला कणकवली शहर हे पूर्वीचं 20-25 वर्षापूर्वीचं शहर आणि आजचं शहर याच्यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे. म्हणजे लोकसंख्या वाढलेली आहे. शहर, तालुक्याचं, जिल्ह्याचं एक महत्त्वाचं, मी सरपंचही होतो, मी पहिला नगराध्यक्ष या कणकवलीचा मी होतो.
तुम्ही सरपंचही होता तिथले.
कणकवली हीच माझी कर्मभूमी आहे. ज्या कणकवलीना संदेश पारकरांचा चेहरा घडवला, ज्याला एक राजकीय ओळख नुसतीच शहरापुरती नाही, जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रावर नेऊन दिली, ते माझ्या या शहरवासियांनी केलेलं आहे. आणि म्हणून शहरवासियांना परत परत वाटतं की पुन्हा एकदा संदेश पारकरांच्या हातामध्ये ही सत्ता द्यावी आणि पुन्हा एक आपुलकीचं, स्नेहाचं, प्रेमाचं, माणुसकीचं एक नातं या शहरामध्ये त्या ठिकाणी निर्माण करावं. खरं तर या सगळ्या प्रवाहामध्ये जे जे कोण येतील, समजा निलेश राणेंनी मोठ्या मनानं मला पाठिंबा दिला, स्वागत आहे त्यांचा, मी आभारी आहे. काँग्रेसने त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, अनेक पक्षांनी त्या ठिकाणी काल रिपब्लिकन सेनेने पाठिंबा दिला, अनेक संघटनांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला. शहर स्तरावर सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये जी मित्रमंडळं आहेत, जी त्या ठिकाणी सगळे महिलांचे बचत गट आहेत, व्यापारी आहेत, सगळे डॉक्टर्स, वकील, प्रतिष्ठित बुद्धिजीवी वर्ग आहे, सांस्कृतिक क्षेत्रातले अनेक सगळी माणसं आहेत, ही सगळी माणसं मिळून आम्ही एकत्रपणे एक संघपणे या निवडणुकीला सामोरं जातोय. आणि भ्रष्टाचार तर आम्ही गाडणार आणि ह्या दहशतीचा सुद्धा बिमोड या शहरामध्ये या निकालातनं करणार.
तुमची ही खरं तर आघाडी आहे, म्हणजे पक्ष म्हणून जर एकत्र आला नसला तर तुम्ही आघाडी केली आहे, पण याच्यात दोन्ही पण शिवसेना एकत्र आल्यात. तुमचे जे कार्यकर्ते आजपर्यंत शिंदे सेनेच्या विरोधात लढत होते तेच आता एकत्र काम करू शकतील?
खरं तर शिवसेना आणि शिंदेसेना हे पहिला पक्ष शिवसेना आहे आणि त्याच्यानंतर शिंदेसेना निर्माण झाली. जरी हे असलं तरी आम्ही सगळे शिवसेना म्हणून एकत्रच होतो ते पूर्वी, त्याच्यामध्ये वेगवेगळे विभागणी झाली आणि त्याच्यानंतर हे सगळं राजकारण पुऱ्या महाराष्ट्रामध्ये झालं. तो राजकारण हा विषय वेगळा आहे, पण ही निवडणूक, कणकवलीची निवडणूक ही का महत्त्वाची आहे, कणकवलीचा पॅटर्न का महत्त्वाचा आहे की जर एवढा भ्रष्टाचार जर होत असेल आणि त्याला जर त्या ठिकाणी अशा पद्धतीनं त्यांचे नेते त्यांना पाठिंबा देत असतील तर ते काही योग्य नाही. कारण हा जो पैसा आहे हा जनतेचा आहे.
हा जनतेचा पैसा लुटण्याचं काम आणि कुठंतरी कणकवली शहराचे आम्ही मालक आहोत, आमचं कोणी काही त्या ठिकाणी वाकडं करू शकत नाही आणि सगळ्यांना आम्ही पैशानं विकत घेऊ शकतो, हा जो काय सत्तेचा माज आहे, हा सत्तेचा माज उतरवण्याचा प्रयत्न या निवडणुकीच्या निकालातनं आहे, या सगळ्या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून.
पण तुमचे कार्यकर्ते ज्यांच्या विरोधात आजपर्यंत लढले त्यांच्यासोबतच काम करणं हे त्यांचं खच्चीकरण नाही का?
नाही, कसं झालं आहे की या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांचा बिमोड करणं हा पहिला ध्येय आहे. मी म्हणून मगाशी म्हणालो, सगळी राजकीय पादत्राणं बाजूला ठेवून आम्ही सगळे एक शहर विकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी या मुद्द्यावर एकत्र झालेलो आहोत. म्हणजे इथला भ्रष्टाचार किती मोठा आहे, इथली दहशत किती मोठी आहे, हे जनतेला त्या ठिकाणी किती त्रासदायक आहे, किती त्या ठिकाणी त्यांना सहन करावं लागतं. आणि त्याच्यातनं हे लोकांनी असं ठरवलं की पक्ष सगळे बाजूला ठेवूया, पण या सत्ताधाऱ्यांचा बंदोबस्त आम्ही करूया, हा विचार महत्त्वाचा आहे.
पण याच्यामध्ये नारायण राणेंचा जो प्रश्न आहे, पण त्याच्या आधी उद्धव ठाकरेंपर्यंत हा निरोप गेला आहे का? त्यांना हे मान्य आहे का?
खरं तर अशा प्रकारच्या आघाड्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सातत्यानं होत असतात. तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहता, हे काय नवीन काही नाही आहे. कोणाचा तरी बंदोबस्त करण्यासाठी मतांची त्या ठिकाणी विभागणी होऊ नये, सगळे विरोधक त्या ठिकाणी एकत्र यावे आणि एक संघपणे एक दिलाने लढावे, हाच या सगळ्या निवडणुकीच्या लढाईमागचा जो महत्त्व आहे, हेच त्यांचं कारण आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही सगळे एकसंघ झालेलो आहोत. 3 तारीखनंतर सगळं बघू, पण आज 2 तारीखला मतदान होणार, 3 तारीखला आम्ही विजयी गुलाल उधळणार. तोपर्यंत मात्र आम्ही सगळे एक दिलानं या सगळ्या निवडणुकीला सामोरे जातोय. आणि ज्या पद्धतीनं मी प्रभागामध्ये, वॉर्डामध्ये फिरतोय, जनतेमध्ये, शहरामध्ये इतका उत्स्फूर्त पाठिंबा आणि आशीर्वाद जनतेचा त्या ठिकाणी मिळतोय की नक्की आम्ही यावेळी परिवर्तन करणार, बदल करणार आणि सर्वसामान्य संदेश पारकरांच्या आणि सगळ्या नगरसेवकांच्या हातामध्ये ही सत्ता देणार की जेणेकरून त्यांना विश्वास आहे की कणकवलीचा विकास हा संदेश पारकरच त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं करू शकतो. आणि म्हणून हा विश्वास मिळवण्याचा प्रयत्न मी लोकांना गाठीभेटी घेतोय. अनेक कार्यकर्ते प्रचाराची मेहनत घेत आहेत. या कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या जोरावर आणि जनतेच्या आशीर्वादावर, प्रेमावर आणि विश्वासावर ही निवडणूक मी नक्की जिंकणार आहे.
शेवटचा प्रश्न आहे, नारायण राणे यांच्याकडे जेव्हा काही लोक भेटायला गेले होते त्यांनी असं सांगितलं तर कळतंय की जर हे असं झालं किंवा या समीकरणाने झालं तर मी पूर्ण 2 जिल्ह्यामध्ये शिंदे सेनेसोबतचे संबंध तोडून टाकेन.
नाही, पण आज जिल्ह्यामधली जी काय राजकीय स्थिती आहे ही स्थिती आपण पाहत आहे, वाचताय. त्यामुळे अनेकांनी प्रयत्न करूनसुद्धा हे काही घडू शकलेलं नाही. म्हणजे जे काय आहे ते त्यांचा जो सगळ्यात नेत्यांचा, वेगवेगळ्या नेत्यांचा जो विचार होता तो विचार सत्यामध्ये मग कृतीमध्ये आलेला नाही.
त्यामुळे तो प्रश्नच नाही. आता त्यांचे जे काय म्हणणं आहे किंवा त्यांचं जे काही सांगणं आहे त्याच्यावर ते निर्णय घेतील. पण आजची गोष्ट अशी आहे की या निवडणुकीमध्ये या सत्ताधाऱ्यांना घेरण्याकरता आम्ही सगळे एकसंघपणे एकत्र आलेलो आहोत. सगळे पक्ष एकत्रपणे ही निवडणूक लढतोय आणि या सत्ताधाऱ्यांना घरी बसवल्याशिवाय, यांना यांची जागा दाखवल्याशिवाय कणकवलीची सुसंस्कृत आणि स्वाभिमानी जनता ही गप्प बसणार नाही. कारण कणकवलीचा एक पहिला जो गुण आहे तो म्हणजे स्वाभिमानी बाणा. हा बाणा या शहराचा आहे, एक सुसंस्कृत शहर आहे आणि ते 3 तारीखच्या निकालातनं या पूर्ण महाराष्ट्राला दाखवून देतील. आणि म्हणूनच मी म्हटलं की हा कणकवली पॅटर्न आहे, हा कणकवली पॅटर्न या महाराष्ट्रावर त्या ठिकाणी स्वीकारला जाईल.
तर हे असे उमेदवार आहेत ज्यांच्यासाठी एक नवीन पॅटर्न अस्तित्वात आला आहे. दोन भाऊ एकमेकांच्या विरोधात उभे असल्यामुळे ही निवडणूक तुळशीची बनली आहे आणि एक सगळे पक्ष भाजपच्या विरोधात इथे एकत्र आलेत. या लढतीवर तुमचंही मत जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत नव्या जिल्ह्यात.